आळंदीच्या पुण्यभूमीत अनेक संत महंत उदयाला आले. तसेच वारकरी संप्रदायातील अनेक कलाकारांनी आपल्या कलेचा श्रीगणेशा आळंदीतच केला. महाराष्ट्रातील आजच्या घडीचे आघाडीचे गायक ज्ञानेश्वर मेश्राम हे सुद्धा याच शृंखलेतील एक नाव. आजच्या या भागासाठी ज्ञानेश्वर मेश्राम यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
आत्ता माझ्यासोबत वारकरी संप्रदायातले असे गायक कलाकार आहेत ज्यांचं नाव सांगितल्यानंतर मला वाटत नाही महाराष्ट्रातला आजचा कुठलाही माणूस त्यांना ओळखत नसेल. आपण स्वागत करूया सुप्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर मेश्राम यांचं. ज्ञानेश्वरजी, जय महाराष्ट्राच्या या Jai Hari Vitthal कार्यक्रमात तुमचं स्वागत.
रामकृष्ण हरी सर, रामकृष्ण. खरंच माझं भाग्य आहे की आज अ, जय महाराष्ट्र या चॅनलवरती आणि त्या जय महाराष्ट्र या चॅनलच्या सर्व रसिक प्रेक्षकांना अ, माझा सप्रेम जय हरी. आज माऊली निघालेले, मार्गस्थ झालेले आहेत आणि आज पुण्यामध्ये आमचे सर्व वारकरी मंडळी, सगळे गायक, कलाकार, वाद्यवृंद आणि संपूर्ण वारकरी संप्रदायातली कीर्तनकार महाराज मंडळी आज या सोहळ्याचा आनंद लुटत लुटत म्हणजे पारावार नाही या सगळ्या अम, आनंदासाठी माऊलींच्या या अ, वारी सोहळ्यामध्ये इतका आनंद असतो की देह भान विसरून सर्व आमची वारकरी मंडळी अम, भजन कीर्तन प्रवचन करत करीत आज पुण्यामध्ये माऊली वास्तव्याला आहे, मुक्कामाला आहेत.